नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं खबरनामा न्यूजमध्ये, जिथे मिळतात खऱ्या आणि थेट बातम्या. आजची खास बातमी संपादक नरेंद्र काळे यांच्या संपादनातून. पाहूया नेमकं काय घडलं.
बळीराजाचा सेनापती म्हणजे ज्योतिबा. आपली आई म्हणत असते की इडापिडा टळू दे आणि बळीचं राज्य येऊ दे. या बळीराजाचा सेनापती म्हणजे ज्योतिबा. तो पंजाबात होता आणि पंजाबातून त्याला दक्षिणेत पाठवला. त्याच्या आरतीत सुद्धा तसा उल्लेख आहे. उत्तरेचा राणा दक्षिणे आला आणि दक्षिणी केदार नाम पावला. हा दक्षिणेत आलाय, कुणासाठी आला? तर आमच्यासाठी आला. कुणापासून रक्षण करण्यासाठी आला? तर आर्यांपासून आमचं रक्षण करण्यासाठी आला. इथं आला, त्यानं आमच्या कुळ्या सुरक्षित राखल्या, आमच्या पूर्वजांचं रक्षण केलं, म्हणून तो आज आमचा कुळस्वामी. कुळस्वामी कुणाला म्हणायचं? ज्यानं कुळ्या राखल्या तो आमचा कुळस्वामी, ज्योतिबा कुळस्वामी. त्याची सासनकाठी म्हणजे फक्त एक लवाजमा नाही आहे, तर ती त्याच्या सार्वभौमत्वाची आणि त्याच्या विजयाची निशाण आहे. कोणीही लोक येतात इथं आणि भोळ्या भक्तिभावाने येतात आणि त्याला अर्पण होतात. महत्वाचा मुद्दा असा की या बळीराजाचा सेनापती ज्योतिबा, त्याचे सात भागातले खंडणी वसूल करणारे अधिकारी म्हणजे खंडोबा, शेतातला महसूल गोळा करणारा अधिकारी म्हणजे म्हसोबा. आणि इथनं कोकणात ज्यावेळी माल घेऊन जायचे लोक, त्यावेळी जर ज्योतिबाला टॅक्स दिला नाही तर ज्योतिबाला खेटे घातले जायचे. खेटे कशासाठी? आज पोलीस स्टेशनला जसे खेटे असतात तसे खेटे. आणि आज आपण वेगळ्या कारणाने खेटे घालतो, माझी नोकरी लागू दे, मला मूलबाळ होऊ दे, त्याच्यासाठी नाही. हा ज्योतिबा आपला पूर्वज आहे, ज्याच्या पाठीमागं बा म्हणजे भैरोबा, म्हसोबा, बिरोबा, खंडोबा, चाकोबा, सळोबा, नाईकबा, ज्योतिबा, विठोबा आणि ज्याच्या पाठीमागं आई मर्याई, मसाई, टेंबलाई, तुळजाई, जाकाई, जोकाई, रखुमाई, ही आमची आई आणि आमचे बाप हे आमचे पूर्वज आहेत आणि ही आमची दैवत आहेत. त्यातला ज्योतिबा हा आमचा आहे आणि त्याची सासनकाठी आपण ज्यावेळी घेऊन येतो त्यावेळी प्रत्येक भागाचं ते प्रतिनिधित्व करणारी सासनकाठी असते. महत्वाचा मुद्दा, त्याच्या पलीकडे जर जाऊन बघितलं तर ज्योतिबाचं मंदिर बांधलं कुणी? महादजी शिंदे नावाचा एक मराठ्यांचा सेनापती होता. 1761च्या पानिपतच्या युद्धात मराठ्यांची प्रतिमा मलिन झाली. ती प्रतिमा धुवून काढण्याचं काम गळ्यात माळ असणाऱ्या वारकऱ्यानं धुवून काढलं. त्या वारकऱ्याचं नाव म्हणजे महादजी शिंदे, ज्यांना पाटील बाबा म्हणत. त्या महादजी शिंदेची दहशत एवढी होती की त्यांनी ताजमहलचा वापर, आज लोक फिरायला जातात, जगातला आठवा सातवा आश्चर्य आहे, पण तरी सुद्धा त्या ताजमहलचा वापर त्यांनी कलाकृती ठेवण्यासाठी केला होता. एवढी दहशत की दिल्लीचा सुलतान कोण हे ठरवायचं आमचा महादजी बाबा. हे महादजी बाबा एकदा रत्नागिरीत मोहिमेवर होते आणि मोहिमेवर असताना त्यांना यश मिळत नव्हतं पोर्तुगीजांच्या विरोधात. ते नवस बोलले की देवा, मला या मोहिमेत यश मिळू दे, मी तुझं देवस्थान या ठिकाणी कोल्हापूरला निर्माण करतो. आणि म्हणून रत्नागिरीतला देव म्हणून या गावाचं नाव आहे वावी रत्नागिरी. रत्नागिरीतला ज्योतिबा इथं येऊन बसले. ज्योतिबा हे या गावाचं नाव नाही, ज्योतिबा हे या देवाचं नाव आहे. ज्योत, ज्योत म्हणजे जोत आहे, ते जोत म्हणजे नांगर. हा शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा राजा आहे. म्हणून याला तुम्ही आम्ही भोळे भाविक बघत आहोत. इथं कुठलेही त्याच्यासाठी मोठा गाजावाजा नाही किंवा कुणी प्राणबळी कसलाही हत्या नाही.
सर्वसामान्य लोक येतात, गुलालाच्या मुठी आनंदाने उधळतात. आपल्या लेकराबाळांची, पोराबाळांची, ढोरागुरांची, या सगळ्यांची राखण करणारा तो महाक्षेत्रपाळ आहे आणि म्हणून त्याच्या गुलालाच्या मुठी आपण भरून वाहतून आपल्या कपाळावर लावतो. हा इथल्या मातीचा रंग आहे, इथली माती तांबडी आहे. ही तांबडी माती म्हणजेच ते गुलालाचं प्रतीक आहे. म्हणजे आपल्या देवतांचं एक स्थिरीकरण आहे. कसं आहे तर कुणाचा गुलाल आहे, कुणाचा बुक्का आहे, कुणाचा अष्टगंध आहे, कुणाचा भंडार आहे, कुणाचा चौंड काय वाजवायचं, कुणाचा पकवाज आहे, कुणाची दिमडी आहे, कुणाची ढोलकी आहे, कुणाचा उदो आहे, कुणाचा चांग भला आहे. आता चांग भला म्हणजे काय? तर पंजाबात एक शब्द आहे चंगा भला. चंगा भला म्हणजे तू क्या चंगा भला आहे की असं म्हणतात. तर चंगा भला म्हणजे उच्च दर्जाचा आणि तो अपभ्रंश होऊन या ठिकाणी तो नामघोष तयार झालेला आहे की ज्योतिबाच्या नावानं, ज्योतिबाच्या नावानं, ज्योतिबाच्या नावानं.
अप्रतिम, अप्रतिम.